नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम हा व्हिडिओ थोडासा लांब होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. याचबरोबर जर आतापर्यंत या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या ताजा हवामानाचा अंदाज तुमच्या पर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सर्वप्रथम सिस्टम प्रणालीबद्दलचं जर पाहिलं, याचबरोबर cyclone स्टॉर्म दिटवाबद्दलचा आपण जर सर्वप्रथम अंदाज जर पाहिला तर cyclone स्टॉर्म दिटवा हा श्रीलंकेच्या दक्षिण भागामध्ये तयार झाला. याचबरोबर सध्याची स्थिती पाहिली, हे cyclone स्टॉर्म श्रीलंकेच्या पूर्व भागापासून पुढे सरकत चेन्नईजवळ जवळपास 56 किलोमीटर अंतरावरती, समुद्राच्या अंतरावरती या ठिकाणी त्याचं डिप्रेशन तयार झालं आहे. आता हे cyclone स्टॉर्म याच ठिकाणी संपुष्टात येण्याचीही दाट शक्यता आहे, कारण की त्याला जो वाऱ्याचा पुरवठा असेल, पाठबळ असेल, ते मात्र या ठिकाणी त्याला मिळालं नाही. त्यामुळे उत्तर भारतामधून जे वारं आहे ते दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उडीसा मार्गे राज्यामध्ये येत आहे. तसेच दक्षिणेलाही हे वारं येत असल्यामुळे उत्तरेचे तीव्र वाऱ्याच्या प्रभावामुळे या cyclone स्टॉर्मला बळकटी न मिळाल्यामुळे याने लँडफॉल हे केलेलं नाही. मात्र या cyclone स्टॉर्ममुळे केरळची संपूर्ण किनारपट्टी असेल, याचबरोबर तमिळनाडूची संपूर्ण किनारपट्टी आणि ओडिसाची दक्षिणची किनारपट्टी असेल, या भागामध्ये मात्र मुसळधार स्वरूपात पाऊस पाहायला मिळाला. श्रीलंकेमध्येही याच cyclone स्टॉर्ममुळे अतोनात नुकसान झालेलं पाहायला मिळालेलं आहे. सर्वप्रथम वाऱ्याची सिस्टम प्रणाली जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये जो WD येत असतात तर WD येणाऱ्या 3 दिवसामध्ये म्हणजे जवळपास 4 डिसेंबर ते 5 डिसेंबरला जम्मू काश्मीरमध्ये दाखल होण्याची शक्यता. हा WD जास्त स्ट्रॉंग नाही आहे, मात्र त्याच्यानंतर जो WD येणार आहे 10 तारखेला आणि 15 तारखेला अजून WD, तो WD strong असेल. त्यावेळेलाही उत्तर भारतामधून राज्याच्या दिशेला, याचबरोबर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात तसेच दिल्ली, उत्तर प्रदेश या भागामध्ये तीव्र थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच राज्याच्या काही भागामध्येही 1 ते 2 दिवसाची कोल्ड वेव्ह स्थिती येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये कदाचित बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक cyclonic स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळ बनण्याची दाट शक्यता आहे. हे चक्रीवादळ कधी बनेल, याचबरोबर त्याचा फोरकास्ट ट्रॅक काय असेल, हे मात्र आपण ज्या वेळेला cyclonic स्टॉर्म कंडिशन्स तयार होतील त्यावेळेला आपण याचा फोरकास्ट ट्रॅक नक्की सांगणार. तत्पूर्वी जर पाहिलं, विषुववृत्ताचा जो उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये अरबी समुद्राचा बहुतांश भाग असेल, तसेच हिंदी महासागराचा उत्तर भाग असेल आणि बंगालचा उपसागर चा दक्षिण भाग असेल, हा भाग संपूर्णपणे ऍक्टिव्ह राहण्याची दाट शक्यता आहे. दक्षिण भारताच्या बहुतांश भागामध्ये अजून 5 ते 6 दिवस पाऊस असाच कायम राहण्याची शक्यता आहे. राज्याचा जर विचार केला तर राज्याच्या जो बहुतांश भाग असेल त्या भागामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. पावसाचा जर विचार केला तर पाऊस हा अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अल निनो ला निना कंडिशनचा आपण जर सर्वप्रथम जर विचार केला, सध्याची कंडिशन जर पाहिली, सध्या हा डिसेंबरमध्ये ला निना कंडिशन आहे. याचबरोबर जानेवारीच्या सुरुवातीला तो न्यूट्रल फेजमध्ये जाण्याची दाट शक्यता, तसेच फेब्रुवारी असेल त्यावेळेलाही न्यूट्रल राहण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे ला निना सध्या ला निना हा फेवरेबल कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर डिसेंबर महिन्याचा पावसाचा आपण जर विचार केला तर डिसेंबर महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये, याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा, खानदेश या संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा अत्यल्प राहण्याची दाट शक्यता आहे. पाऊस जर झाला तोही काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचाच पाहायला मिळेल, अन्यथा मात्र डिसेंबरमध्ये राज्यात पाऊस हा कमी असेल. याचबरोबर डिसेंबर महिन्याचा मिनिमम टेम्परेचरचा विचार जर केला तर सर्वप्रथम कोकणाचा संपूर्ण भाग असेल, मात्र रत्नागिरीचा दक्षिण भाग, राजापूर असेल, याचबरोबर सिंधुदुर्गचा बहुतांश भाग, समुद्र सपाटी भाग असेल, या भागामध्ये थंडी ही लागण्याची शक्यता आहे. या भागामध्ये थंडीचा जी कंडिशन असेल ती बिलो नॉर्मल राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील बारामती, फलटण, तसेच दहिवडी असेल, इंदापूर असेल, या भागामध्ये ही मिनिमम थंडी म्हणजेच बिलो नॉर्मल कंडिशन राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा उत्तर भाग असेल, पालघर, वसई, ठाण्याचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये ही बिलो नॉर्मल राहणार आहे. तसेच खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, नाशिकचा पूर्व भाग असेल, कळवण, सटाणा, चांदवड, निफाड, येवला, याचबरोबर अहिल्यानगर, श्रीरामपूर, राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, शेवगाव, बाभुळी, याचबरोबर कर्जतचा उत्तरील भाग असेल, बीडचा पूर्व भाग, पश्चिम भाग असेल, जालना, परभणी उत्तर भाग, हिंगोली उत्तर भाग, वाशिमचा संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा आणि अमरावतीचा पश्चिम भाग या भागाचा जर विचार केला, या भागामध्ये थंडी ही बिलो नॉर्मल राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र जळगावचा पूर्व भाग असेल, याचबरोबर बुलढाण्याचा मध्यवर्ती भाग असेल, या भागामध्ये मात्र थंडी ही नॉर्मल कंडिशनमध्ये राहणार आहे. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी दक्षिण, हिंगोली दक्षिण, लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, ठाणे जिल्हा असेल, याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग, पुणे आणि अहिल्यानगरचा पश्चिम भाग या भागामध्ये थंडी ही म्हणजे मिनिमम टेम्परेचर नॉर्मल स्थितीमध्ये राहण्याची दाट शक्यता, म्हणजे या ठिकाणी थंडी बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोल्ड वेव्हचा जर विचार केला, डिसेंबर महिन्याचा जर कोल्ड वेव्हचा विचार जर केला, सोलापूरचा पूर्व भाग असेल, अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ, बार्शी, याचबरोबर अहिल्यानगरचा कर्जत, श्रीगोंदा, श्रीनगर असेल, तसेच शेवगाव असेल, पाथर्डी असेल, याचबरोबर बीड संपूर्ण जिल्हा, जालना दक्षिण तसेच बुलढाणा दक्षिण, वाशिमचा पश्चिम भाग असेल, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव व बीडचा संपूर्ण जिल्हा या भागात पाहिला, या भागामध्ये 1 ते 2 दिवसापुरती थंडीची तीव्र लाट येण्याची दाट शक्यता. याचबरोबर आपण डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026 पर्यंतचा मिनिमम टेम्परेचर जर विचार केला, सर्वप्रथम कोकणाचा जर पाहिला, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर अलिबाग, पेण, रायगडचा दक्षिण भाग असेल, माणगाव, पोलादपूर आणि रत्नागिरीचा उत्तर भाग म्हणजे खेड, दापोली, गुहागर या भागामध्ये अबोव्ह नॉर्मल टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. तसेच पालघरचा उत्तर भाग असेल, याचबरोबर ठाणे, नाशिकचा पूर्व भाग असेल, याच्यामध्ये पेठ, सरगणा, याचबरोबर धुळेचा पश्चिम भाग असेल, निफाड, सिन्नर, अहिल्यानगरचा अकोले, पुणे संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर बीडचा पश्चिम भाग असेल, बीड, केज, पाटोदा, जामखेड, तसेच धाराशिवचा उत्तर भाग, उस्मानाबाद, कळंब, भूम, परांडा, सोलापूरचाही उत्तर भाग, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस असेल, तसेच साताऱ्याचा कर्जत, सांगलीचा खानापूर, वडूज, फलटण, कोरेगावचा उत्तर भाग असेल, सातारा, मेढा, महाबळेश्वर, वाई, शिरवळ, तसेच रत्नागिरीचा चिपळूण या पट्ट्याचा जर विचार केला, या भागामध्ये नॉर्मल टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोलीचाही पूर्व भाग असेल, कुरखेडा, धानोरा, इटापल्ली, अहेरी, चिंचोरा या भागामध्येही मिनिमम टेम्परेचर हे नॉर्मल कंडिशनमध्येच राहण्याची शक्यता आहे. मात्र याच्या व्यतिरिक्त सांगली संपूर्ण जिल्हा, कोल्हापूर, रत्नागिरी दक्षिण, सिंधुदुर्ग, सोलापूर दक्षिण भाग असेल, याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व भाग असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली पश्चिम भाग, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण पट्टा असेल, या भागामध्ये बिलो नॉर्मल कंडिशन राहण्याची शक्यता. म्हणजे या भागामध्ये आपल्याला थंडी ही जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर विचार केला, मॅक्झिमम टेम्परेचर फक्त रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा चंदगड असेल, याच पट्ट्यामध्ये नॉर्मल कंडिशन आहे. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण राज्यामध्ये जे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या भागामध्ये बिलो नॉर्मल कंडिशन राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर या 3 महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026 पर्यंत ही कोल्ड वेव्हचा जर आपण विचार केला, म्हणजे थंडीच्या तीव्र लाटेबद्दलचा जर आपण विचार केला तर नंदुरबार असेल, उत्तर भाग असेल, याचबरोबर नाशिकचा सरगना, पेठ, दिंडोरी, इगतपुरी, अकोले, संगमनेर, येवला, चांदवड, निफाड या भागामध्ये -1 दिवस राहण्याची शक्यता, म्हणजे एक दिवस कदाचित या ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जळगाव आणि नाशिकचा पश्चिम भाग असेल, छत्री संभाजीनगर असेल, याच भागावर जर विचार केला जवळपास 2 दिवस कंटिन्युअस थंडीची लाट राहू शकतं. याच्या व्यतिरिक्त अहिल्यानगर असेल, तसेच सोलापूरचा पश्चिम भाग असेल, धाराशिव, लातूरचा पश्चिम भाग असेल, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती व वर्धाचा उत्तरी भाग असेल, या भागामध्ये जवळपास 3 दिवसाची थंडीची तीव्र लाट पाहायला मिळू शकतं. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तर भाग असेल, याचबरोबर नागपूर आणि वर्धा या भागामध्ये जवळपास 4 दिवसाची थंडीची तीव्र लाट पाहायला मिळू शकतं. याच्या व्यतिरिक्त नांदेडचा संपूर्ण जिल्हा असेल, हिंगोली, वाशिम, याचबरोबर परभणी आणि लातूरचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्ये जवळपास 5 दिवस हे थंडीची तीव्र लाट आपल्याला या 3 महिन्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता, हे ॲव्हरेज टेम्परेचर असतं. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, सोलापूर पश्चिम असेल, पुणे, सातारा, संपूर्ण कोकण किनारपट्टी, याचबरोबर धुळे जिल्हा या भागामध्ये थंडीची लाट म्हणावी अशी राहणार नाही. मात्र काही आयसोलेटेड प्लेसेस असतील, म्हणजेच सातारा, सोलापूरचा उत्तर भाग असेल, करमाळा, याचबरोबर साताऱ्याचा मेळा, वाई, शिरवळ, महाबळेश्वर, तसेच पुण्याचा लोणावळा, खंडाळा या ठिकाणीही काही अंशी टेम्परेचरमध्ये कमी असलेलं पाहायला मिळेल. त्याही ठिकाणी थंडीची लाट आपल्याला काही दिवसापुरती पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण 3 महिन्याचा पावसाचा आपण जर विचार केला तर संपूर्ण 3 महिन्यामध्ये पाऊस हा अत्यल्प राहण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचं राज्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती नक्की करा. धन्यवाद.